आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की आज आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो की बुद्धिझममध्ये घुसखोरी झालेलीची, की जे आर एस एसनं भंतेजी घुसखोरी केलेली आणि ते भंते काहीतरी वेगळं बुद्धिझम सांगतात आणि त्याच्यानं आपल्या बुद्धिझमला फार मोठा धोका आहे.
बरोबर. हं, हं.
तर हे खरं आहे का? आणि समजा असेल तर त्याला आपण कसं रेजिस्ट करू?
हं. आता त्याच्यात दोन गोष्टी आहेत.
माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न होता.
नाही नाही, फार उत्तम. अगदी अगदी तुमचं जे तुमचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे ना, ऑब्झर्वेशन आहे, it's totally right.
हां हां सर. हां.
I agree with you. परंतु काय झालेलं आहे की जर तुम्ही मला विचाराल की असा एखादा घुसखोरी केलेला भिक्खू दिसला का कुठे, सर मला अजून कोणी दिसलं नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो ना.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे हे हां, मी मी तेच म्हणत आहे.
हां, हां, हां. हां, किंवा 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 कसं how to identify that is the question. हां हां.
दुसरी गोष्ट, हे आत्ताचंच नाही, हे समय प्रत्यक्ष बुद्धाच्या काळातही होतं.
हं. हं. Okay, Agree.
okay. Babasaheb आणि बुद्ध आणि धम्म पियदस्सी धम्म प्रिय अशोक राजा हे सतत सांगतात, एक प्रवाह तुमच्यासोबत कायम काम करत राहील की जो बुद्ध विरोधी आहे.
हं, हं. हां. ओके.
बरोबर आहे.
हां हां हां.
बुद्धाच्या काळातही होता, देवदत्त होता, चिंचा होता, होते सर्व लोक.
हां. राईट राईट राईट.
होते सगळे.
बाबासाहेबाच्या सोबतही होते, बाबासाहेबाच्या सहवासातले लोक होते.
हं.
आणि आत्ता आपल्याकडे ना अशोक आहेत, ना बोधिसत्व आहेत, ना बुद्ध आहेत.
न बाबासाहेब, हो.
आता आपण आहोत. आता जास्त होऊ शकतं, होतही असेल.
अच्छा. हं.
तर त्याला थांबवायचं कसं?
हं.
तर दोनच गोष्टी आहेत. समजा मी तुमच्याकडे आलो,
हं, हं.
मला एवढं तर कळतं, तुम्हाला एवढं तर कळतं की भिक्खूचा पहिला विनय आहे की कोणत्या गोष्टीची मागणी करू नये.
हं, हं.
जर आल्या आल्याच कोणी म्हटलं की मी हे घ्यायला आलो, समजायचं की he is not real monk.
हं, हं. Okay.
मला मैत्री द्यायला आलो असं कोणी म्हटलं, तुम्हाला मला आशीर्वाद द्यायचा आहे, मैत्री द्यायची आहे, सुंदर तुमचं वैभव मला अजून द्विगुणित करायचं आहे आणि माझ्या मैत्रीने तुमचं, तर तिथे कळेल की या माणसाच्या बोलण्यात मैत्री आहे, सात्विकपणा आहे, करुणा आहे, डिमांड नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
आता त्याच्यानंतर शील नंतर येते.
हं, हं.
आता कोणाचं शील काय आहे व्यव व्यवहारात आणि सहवासात आल्याशिवाय कळत नाही.
बिलकुल सर.
पण आल्या आल्या काय कळते? So my word is first my identity of my personality.
हं. हं.
शब्दच तुमच्या व्यक्तिमत्वाचे पहिले एक सर्वात मोठं साधन आहे, परिचय आहे
परिचय परिचय देतो.
बिलकुल बिलकुल सर.
व्यक्तिमत्वाचा. मग तुम्हाला भिक्खू ओळखण्याचं सर्वात पहिलं साधन त्यांच्या चालण्यात मैत्री असावी, त्यांच्या सहवासात बाजूला उभं राहिलं तरी थोडं पॉझिटिव्ह फील व्हावं.
ओके.
तुमच्या आंतरिक तरंगाला जेव्हा सहवास, sir, as as a human being you can feel the positive and negative energy of other peoples.
हं. Yes sir.
आणि शास्त्र एक एक ॲज अ सायकोलॉजिस्ट की तीस सेकंदाच्या आतच आपल्याला बाजूच्या माणसाची पॉझिटिव्हिटी कळते,
कळू शकतं, हो. Right sir,
positivity कळते.
negativity कळते, दोन्ही गोष्टी कळतात.
right right.
दोन्ही गोष्टी.
मला वाटतं की ही गोष्ट आपल्याला सपोर्ट करते.
हं. हं, हं.
आणि म्हणून भिक्खू भिक्खुनी, चांगला वाईट, खरा, किंवा खोटा या बाबतीतला जो फरक आहे, एकतर ते समजून घेण्यासाठी तुमच्याकडेही ज्ञान हवं आणि समोरच्या व्यक्तीच्या आचरणात काय आहे हे समजून घेण्याची ऊर्जा निसर्ग आपल्याला देतोच आणि ती ऊर्जा घेऊन ज्यावेळेला तुम्ही येता, काम करता, त्यावेळेला ते जाणता येते.
हं, हं. हं, हं, हं. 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 राईट. हं, हं. हं. हं.
तर म्हणून रिअल भिक्खूचं लक्षण बुद्धाच्या तत्त्वज्ञानानुसार त्याचं शील आहे आणि तो कोण आहे, गुरु कोण आहे हे फार नंतर विचारले जाते.
हं. राईट. हं.
पण सर्वात पहिल्यांदा की त्यांचे शब्द, त्यांची वाणी, त्यांचं येणं, माझ्यासाठी केलेली मैत्री आणि निरपेक्ष माझ्याकडून काही मिळावे म्हणून ते आज आले नाही आहे, ही गोष्ट ज्यावेळेला तुम्हाला कळेल.
बरं. हं. राईट. हो.
एक समजा तुम्ही एखाद्या बसस्टँडवर उभे आहात आणि तिथे एखादे भिक्खू दिसले आणि तुम्ही सहज वंदामी केलं, तर त्यांनी तेवढ्याच मैत्रीने त्यांना आशीर्वाद द्यावा.
हं, हं. हं. हं, हं. राईट. This wow! Perfect.
So that is that is real monk.
हं, हं.
मला माहीत नाही की तुम्ही बुद्धिस्ट आहात, नॉन बुद्धिस्ट आहात, पण तुम्ही वंदामी केलेला आहे.
हो, हो.
जर त्याला त्यावेळेला आशीर्वाद देता नाही आला, मैत्री देता नाही आली, समजायचं की हा मार्ग यांचा खोटा दिसतो.
तर राईट.
आणि मग ह्या साऱ्याच गोष्टींना थांबवण्यासाठी बुद्ध म्हणतात तिथे शीघ्रकोपी होऊन चालत नाही.
खूपच. हं. हं. हं, हं.
बुद्धांनी चुकूनही महावीरांच्या शिष्याची कधी निंदा नाही केली, कारण ते समवयस्क होते.
हं. हं. राईट. हं, हं, हं.
बुद्धांनी कधीच हा महावीरांचा मार्ग चुकीचा आहे, सोडून द्या असंही नाही म्हटलं.
हं, हं. हं. हं.
त्यांचा अनुभव घ्यायचा घ्या, तिथे काही भेटलं नाही माझ्याकडे या, माझ्याकडे काही भेटलं नाही पुन्हा जा, तुमची मर्जी.
हं. राईट.
म्हणजे बुद्ध आता तेच आहे. जर कोण्या लोकांनी धम्म नष्ट करण्याच्या हेतूने जर घुसखोरी केली हा शब्द कोणी वापरत असेल तर माझ्या मते हे कधीच नाही होणार, कधीच नाही होणार, हे शक्यच नाही होणार.
हो ना. बिलकुल. राईट.
घुसखोरी भारतात होईल, श्रीलंकेत नाही होत.
हं. हं, हं, हं.
उद्या श्रीलंकेत होईल, म्यानमारमध्ये नाही होणार.
हं, हं.
उद्या म्यानमारमध्ये होईल, थायलंडमध्ये नाही होणार.
नाही होणार.
उद्या थायलंडमध्ये होईल, जपानमध्ये नाही होणार. सर, पूर्ण विश्व व्यापलेलं आहे. म्हणून आपण कधीच असुरक्षित होण्याचं काही कारण नाही की काही लोक प्रयत्न करतील.
Very nice. हं.
बुद्ध विशाल आहे, बुद्ध अमर्याद आहे, बुद्ध करुणेत आहे, बुद्ध त्यागात आहे, बुद्ध अधिष्ठानात आहे, बुद्ध विज्ञानात आहे, बुद्ध निसर्गात आहे, बुद्ध प्रकृतीत आहे.
हं. हं, हं. ओके.
मग प्रकृतीला कोण, प्रकृतीमध्ये कोण घुसखोरी करणार?
They cannot be challenged ना?
Yes.
Yes. Okay.
आणि म्हणून माझं असं मत आहे की कुठे असा एखादा प्रसंग आढळलाच तर आपण अगदी मैत्रीने त्या भिक्खूला किंवा त्या प्रचारकाला बुद्धाचा जो मुख्य धम्माचा हेतू आहे त्याबद्दल आपण सांगूया.
हं, हं. ओके. Okay sir. वाह, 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 वाह!
आणि जर आपल्याला वाटलेच की हे काही मला बरोबर दिसत नाही, तर आपल्या संघाची एक परंपरा आहे, वरिष्ठ भिक्खू आहेत, त्यांना आपण मेसेज द्यावा.
हं, हं. हं. त्यांना कळवायचं.
परंतु या गोष्टीत शीघ्रकोपी जर झालात तर तुमच्या आचरणातला धम्म संपणार, कारण तुम्ही वाणीने अपशब्द बोलणार, कोणाला तरी खोटं बोलणार,
हं, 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 हं. वाह! वाह! साधू, साधू, साधू.
खोटं बोलणार, शा शारीरिक इजा.
तुम्ही चुकीचं करता. आता
भंतेजी, आपण ना खऱ्या अर्थानं माझं काही वैयक्तिक पर्सनॅलिटीवर पण तुम्ही मस्त प्रकाश झोत टाकलत.
जी सर.
खऱ्या अर्थानं मी बघितलं तर थोडा शीघ्र अ, काय म्हणतात ते रिॲक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे माझी.
ओके. नाही, हे कामातून येतेच सर, की एक माणूस ज्यावेळेला खूप काम करतो ना, त्याला त्याला असं वाटतं की हे काम का नाही करत, मी किती करू.
हो. हां, हां, हां. हां. हां.
आणि एका माणसाने करता करता एक विशिष्ट स्टेज येते, ती एक सॅच्युरेटेड पॉईंट म्हणतो आपण त्याला.
हां, मग हो ना? अच्छा.
आणि कदाचित तो तुम्हाला, तुम्ही शीघ्रकोपी नाहीच आहात.
<chuckles> हं.
मला जर तुम्ही विचाराल, so I can read your personality.
<chuckles> हां, हां. हं, हं.
हे कामातून तयार झालेलं एक मत आहे तुमचं, तुम्ही शीघ्रकोपी नाहीच आहात.
हो, हो. हं.
पण ज्यावेळेला दहा हात येस येस रिॲक्ट, तुमच्या रिॲक्शन्स आहेत त्या त्या रिॲक्शन्स ह्या प्रॅक्टिकल रिॲक्शन्स आहेत.
नाही, मी जेव्हा बघतो ना काहीतरी चुकीचं होतंय. हो, रिॲक्टिव्ह. हां, हां. तेव्हा मी लगेच रिॲक्ट होतो. अच्छा.
येस, ते शीघ्रकोपी नाही आहे.
वाह, वाह!
शीघ्रकोपी म्हणजे काय की एखाद्या की समजा आता संदीपने फोन केला की मी भंतेना घेऊन येत आहे, तर जर तुमचा लगेच शब्द आला असता की अरे अरे तू मला अगोदर काही कळवलं नाही, काही नाही, आणि
Thank you. हं. हां, हां, हां.
अचानक कसा येतो.
तू अचानकच माझ्याकडे भंतेना घेऊन येतोस, हे शीघ्रकोपी अवस्था.
Okay.
तुम्ही काय म्हटलात, नाही नाही ये, मी दोन मिनिटात तयार होतो, तू भंतेना घेऊन ये.
Okay. वाह!
म्हणजे ही तुमच्याकडे असलेली चळवळीची समज आहे.
Thank you. Thank you sir.
आणि म्हणून आपल्यातला जो अंतर्मनातला जो मैत्रीचा जो भाग आहे तो तुमच्या माझ्या बोलण्यातून, आचरणातून तो दिसतो.
हं, हं. हो ना?
येस,
धन्यवाद.
कदाचित तुमचा जो शीघ्रकोपी तुम्ही वैयक्तिक लेवलला समजताय,
हां,
हं, हं.
पण त्याच्या मागे हेतू तुमचा मोठा उदात्त आहे, कारण तुम्ही
हो, हो. That is right.
नाही,
विद्यार्थी घडवताय आणि विद्यार्थी घडवताना तुम्हाला अपेक्षेप्रमाणे तिकडनं फीडबॅक मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे तो प्रसंग तुमच्याबद्दल येतोय.
हो. हां. हं, हं. हो सर.
कारण आता मी भंतेजींबरोबर तुमच्या वास्तूमध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस प्रचंड मोठी ऊर्जा, प्रचंड मोठं करुणा असलेलं रूप तुमच्यामध्ये दिसलं.
मी हं. हं, हं, हं. क्या बात है सर.
कारण इतका उच्च पदस्थ, उच्च विद्या विभूषित व्यक्ती ज्यावेळेस एखाद्याचं आगमन हे करतो, स्वीकारतो, त्याचं स्वागत करतो, याच्यामधून तुमची
हं, हं. हो सर.
येस,
पर्सनॅलिटी लक्षात येते. शीघ्रकोपी माझ्यासारखा माणूस म्हणू शकणार नाही.
अति आनंद झाला सर. खरं तर दुसऱ्या कामासाठी आलो होतो, आपली भेट झाली.
हो, मस्त.
आदरणीय संदीप महाडिक सर एक प्रचारक म्हणून आपल्यापर्यंत घेऊन आलेत, हे खरं पुण्य त्यांच्या वाट्याला जाते.
धन्यवाद सर. हो, हो. हो, मी सं संदीप सरांचं पण अभिनंदन करतो.
आणि येस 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 आणि खरं तर आज बत्तीस गावांचा ऐतिहासिक सोहळा संपन्न होत आहे, त्याच्यासाठी आपण आलो आहे.
खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो मी. हं.
आणि संदीप त्या संयोजनाचा एक भाग आहेत, प्रचारक आहेत आणि संदीप सरांचं मोठं योगदान आहे. I appreciate you and your efforts to establish Buddhism again in Konkan Bhumi. हे खूप महत्त्वाचं काम आहे. आणि आज वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसच्या लढ्याची तयारी करणारा, पूर्वतयारी करणारा क्षण गोरेगावच्या मातीत घडला.
हं, हं.
बत्तीस गावाच्या लोकांना पूजनीय बाबासाहेबांनी एकत्र केलं.
आणि ते मार्गदर्शन ज्या जाग्यावर झालं त्याच जाग्यावर आज एक भिक्खू म्हणून माझी धम्मदेसना होत आहे. हे माझं पुण्य आहे, माझ्या अनंत कुशल कर्माचा वाटा आहे.
बिलकुल सर.
आणि स्वतः सर इथेच वास्तव्य करतात. संदीप सरांचं हे मूळ गाव आहे, जन्मगाव आहे आणि मी धम्मप्रचारक म्हणून नागपूरहून येता येता इथपर्यंत आलो. ही काषाय वस्त्राची महान ऊर्जा आहे. आपल्या सर्वांना मिळू दे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
साधू साधू साधू.
साधू साधू साधू. Please stop.
धन्यवाद सर.
Sir.
आता.